शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for VI या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार. All in one for VI या एज्युकेशनल व्हॉट्सअप ग्रुपवर आणि यूट्यूब चॅनलवर मी आपले हार्दिक स्वागत करतो. आजच्या गणिताच्या सत्रात आपण पुढे जाऊया. मागे आपण वर्ग आणि घन यांचा थोडक्यात विचार केला होता, त्यांच्या बेरजेचाही विचार केला होता आणि मागे मी 1 ते 15 पर्यंतचे वर्ग सांगितले होते. आता पुढचे वर्ग 16 ते 30 चे बघूया. 16चा वर्ग आहे 256, 17 289, 18 324, 19 361, 20 400, 21 441, 22 484, 23 23 चा वर्ग 23 त्रिक 69 9 हातच्याला 6 23 2 6 23 529, 24 576, 25 625, 26 676, 27 729, 28 28 784, 29 841 आणि 30 आहे 900. तर असे हे 16 ते 30 पर्यंतचे वर्ग आहेत. मित्र हो, जेव्हा आपण 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 या संख्यांचा वर्ग काढतो तेव्हा एक सोपी पद्धत मी सांगतो. 10चा वर्ग तर सोपा आहे. 10वर उजवीकडे एक शून्य ठेवला म्हणजे एककातल्या शून्याच्या उजवीकडे शून्य ठेवला म्हणजे 10वरचा एक शून्य हा दशकात जाणार. 10 10 100 हा 10चा वर्ग आहे. आता 20चा वर्ग काढायचा असेल तर एकक आणि दशकात 2 शून्य ठेवून द्यायचा आणि 2चा वर्ग बे दोन्ही 4, 420चा वर्ग. 30चा वर्ग काढायचा तर 30 गुणिले 30 आपण असं करणार आहोत, म्हणून एकक आणि दशकात वरचे आणि खालचे शून्य ठेवून द्यायचे आणि 3चा वर्ग 3 त्रिक 9, शतकात 9, 900. तसंच 40चा वर्ग एकक आणि दशकात शून्य ठेवले 2, 40 गुणिले 40 आणि 4चा वर्ग केला 4 चौक 16, 1600.
25 म्हणजे 50चा वर्ग एककात दशकात शून्य ठेवले, पाचाचा वर्ग काढला, पाचा पाचा 25, शतकात 5, हजारात 2, 2500. 60चा वर्ग एककात दशकात शून्य ठेवले, 6 6 6 6 36, 6चा वर्ग काढला, एककात दशकात 0 0, शतकात 6, हजारात 3, 3600. 70चा वर्ग 7 7 49, एककात 0, दशकात 0, शतकात 9, शतकात 4, 4900. आणि 80चा वर्ग एककात 0, दशकात 0, 8 8 64, 6480चा. आणि 90चा वर्ग एककात 0, दशकात 0, 9 9 81, 9चा वर्ग 81 म्हणजेच 8100. अशा प्रकारे आपल्याला वर्ग काढता येतात. जर एखाद्या संख्येवर 2 शून्य असतील तर त्या संख्येचा वर्ग काढताना एकक, दशक आणि शतक सहस्त्रामध्ये शून्य ठेवून जो शतक असेल त्याचा आपल्याला वर्ग करायचा आहे आणि ते पुढे पुढे 10,000त लाखात वगैरे ते अंक जातात. उदाहरणार्थ आपल्याला 500चा वर्ग काढायचा आहे. 500 गुणिले 500 म्हणजे 4 शून्य आपण एकक, दशक, शतक आणि हजारात ठेवायचे आणि पाचाचा वर्ग पाचा पाचा 25, आपोआप 10,000त 5 जाणार आणि लाखात 2 जाणार, 2,50,000 हा 500चा वर्ग आहे. आता 700चा वर्ग एकक, दशक, शतक, हजार म्हणजे 700 गुणिले 700 असं न करता एकक, दशक, शतक, हजारात शून्य ठेवायचे आणि साताचा वर्ग काढायचा. साती साते 49 म्हणजे 10,000त 9 आणि लाखात 4, 4,90,000 हा 700चा वर्ग आहे. आता 300चा वर्ग काढायचा तर एकक, दशक, शतक, एकक, दशक, शतक आणि हजारात शून्य जाणार आणि तीनाचा वर्ग 3 त्रिक 9, 9,000 हा 300चा वर्ग असणार आहे. तर 200चा वर्ग हा 8,000 असणार आहे. एकक, दशक, शतक, हजारात शून्य आणि दोनाचा वर्ग 4, 40,000 हा 200चा वर्ग. तर 90,000, सॉरी 300चा वर्ग 90,000 येणार आहे. एकक, दशक, शतक, हजारात शून्य आणि 10,000त तीनाचा वर्ग 3 त्रिक 9, 90,000 हा 300चा वर्ग आणि 40,000 हा 400चा वर्ग येणार आहे. म्हणजे जर जितके शून्य असतील त्याच्या डबल शून्य एकक, दशक, शतक, हजार, 10,000त भरायचे आणि डावीकडचा जो अंक आहे शून्य सोडून त्या अंकाचा वर्ग त्या शून्यांच्या डावीकडे करायचा. तर 4 अंकी संख्यांचा वर्ग काढायचा तर हीच पद्धत. समजा आपल्याला 5000चा वर्ग काढायचा आहे तर 5000 गुणिले 5000, 5000वर एकक, दशक, शतक असे 3 शून्य आहेत, म्हणून 6 शून्य एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लाखात शून्य ठेवून द्यायचा आणि पाचाचा वर्ग पाचा पाचा 25, म्हणजेच आपोआप 10 लाखात 5 जाणार आणि कोटीमध्ये 2 जाणार. 2 कोटी 50 लाख हा 5000चा वर्ग आहे. अशा पद्धतीने म्हणजे जी संख्या असेल त्या संख्येवर जेवढे शून्य असतील त्याच्या दुप्पट शून्य आपण एकक दशकापासून मांडायला सुरुवात करायची आणि जो अंक आहे 1 ते 9च्या दरम्यानचा त्या अंकाचा वर्ग करून तो शेवटी डावीकडे लिहायचा आहे. संख्या मोठी होत असताना डावी डावीकडे 10च्या पटीने ती वाढत जाते, हे स्थानिक किमती सांगताना मी आपल्याला सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी संख्यांचा की ज्यांच्या वर फक्त सगळे शून्यच आहेत, समजा 5000, 7000, 2000, 4000 अशाचे वर्ग. तर मित्र हो, बघा अशा प्रकारे आपल्याला शून्य असलेल्या संख्यांचे वर्ग काढणं सोपं जातं. फक्त आपल्याला स्थानं माहीत असणं गरजेचं आहे. स्थानं माहीत असली, जागा गणितातल्या माहीत असल्या की उजवीकडून डावीकडे जाता जाता संख्यांची किंमत 10 पटीने वाढत जाते, 10च्या पटीत वाढत जाते, एवढं लक्षात घ्या. बाकी मग शून्य सोडून इतर अंक जर असतील मग त्या 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, तर त्यांचा डबल टिबल गुणाकार करण्यापलीकडे आपल्याकडे इलाज नाहीये. तर ही बाब लक्षात ठेवावी आणि या ठिकाणी आपण थांबूया. जर माझं हे व्याख्यान, विवेचन वजा व्याख्यान आपणास आवडल्यास आपण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आपल्या मित्रमंडळींमध्ये, नातेवाईकांमध्ये हे यूट्यूब चॅनल शेअर जरूर करा आणि पुन्हा एकदा विनंती करतो की या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद. शुभ दिन, शुभ आयुष्य.